गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी प्रचंड उत्साहात मतदान होत अगदी चांद्यापासून बांध्यापर्यंत या सरकारला घरी बसवायचं आणि नव विश्वासाचं महाविकास आघाडी सरकार आणायचा निर्धार महाराष्ट्रातलं तमाम जनतेने त्या ठिकाणी घेतलेला मराठा समाजावर आंदोलन केलेलं आंदोलनावर झालेला लाठीमार आणि अनेक विषय आहेत या राज्यातले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा झालेला अवमान असेल बदलापूरची घटना असेल वाढलेली महागाई असेल या सगळ्या गोष्टी नजरेत ठेवून निश्चितपणे महाराष्ट्रातली तेरा कोटी जनता महाविकास आघाडीला मॅन्डेट देईल असे आम्हाला खात्री आहे कोल्हापूरमध्ये पण चंदगडपासून शिरोईपर्यंत सकाळपर्यंत अत्यंत उत्साहात मतदान सुरू आहे काही ठिकाणी तांत्रिक मध्ये अडचणी येतात परंतु तत्परतेनं प्रशासनही तत्परतेनं त्यामध्ये सुधारणा करताना त्या ठिकाणी दिसतंय काही किरकोळ तक्रार होतात परंतु ताबडतोब त्यामध्ये सुधारणा करण्याची भूमिका प्रशासनानं घेतलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की या राज्यातली जनता हे महाविकास आघाडीला मॅन्डेट दिल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल पैसे वाटल्याचं हे सरकार खोकेवालं सरकार आहे हे महाराष्ट्राला माहित आहे पैशाच्या ताकदीवर मत घेण्याचा प्रयत्न हे सरकार करतोय हे आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माहित आहे परंतु हे पैसे देऊन उद्याची महागाई अंगावर घ्यायची का उद्याची बेरोजगारी अंगावर घ्यायची का हा जनतेने निर्णय घेतलेला आहे की हे करणार नाही आणि सुट नाही जनता हे सगळं उघड्या डोळ्याने बघते महाराष्ट्राची ज्या पद्धतीने इमेज आज पातळीवर चालली आहे ती मान झुकवणारी या ठिकाणी मान खाली घालणारी आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून महाविकास आघाडीलाच लोक मतदान करतील अशी आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीने प्रचाराचे मुद्दे होते आरोप प्रत्यारोप झाले धर्म काय तुम्हाला मी म्हणलं सातत्यानं आम्ही सांगतोय महाराष्ट्रातला मध्यम वर्गीय महागाईने पिचलेला आहे बेरोजगारी वाढलेली आहे एमपीएससी चे नव्हते एवढं आंदोलन या महायुतीच्या काळात झालेलं आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो महाराष्ट्र धर्म वाचवला पाहिजे या भूमिकेतून आदरणीय राहुलजी असतील आदरणीय पवार साहेब असतील आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील यांचे तो खाली ने चे चे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक विश्वासाचं सरकार देतोय अविश्वासाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे आमदारच पळून जायला लागले पक्ष फुटायला लागले विश्वास ठेवायचा कोणावर असं सामान्य जनतेला वाटतंय आणि म्हणून विश्वासाचं सरकार आम्ही देणार आहे आणि हाच नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये आता गेलेला आहे गेल्या दोन दिवसापासून गाड्यांची तोडफोड होते सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांच्या ऍडिओ क्लिप आहेत त्या बाहेर काढल्या होत्या त्यांचं काय वाटतं मला वाटतं हे एक षडयंत्राचा भाग आहे कारण की काल जी घटना विरारमध्ये घडली त्याचा उतारा म्हणून ताबडतोब काहीतरी काढायचं आणि मग ती बातमी किल करायचा प्रयत्न करायचा आहे परंतु सत्य लोकांना माहीत आहे आणि मग सुप्रियाताईनी त्याचा खुलासा केलेला आहे नाना पटोलींनी त्याचा खुलासा केलेला आहे हे षडयंत्र आहे आणि हे फक्त निवडणुकीचं केलेलं आहे केलेलं असताना काही के महाराष्ट्रातली जनता असल्या चुकीच्या गोष्टींना बोलणार नाही जे टी व्हीवर बघितलेलं आहे विरारमधलं सत्य लोकांच्या समोर आहे कोल्हापूर जिल्ह्यात काय परिस्थिती म्हटलं जसं कोल्हापूर जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीला प्रचंड मॅन्डेट त्या ठिकाणी कारण की गेल्या अडीच तीन वर्षामध्ये टक्केवारीचे प्रतिनिधी या कोल्हापूरमध्ये टक्केवारीच्या माध्यमातून या कोल्हापूरला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही कोल्हापूरच्या विकासाचं विजन घेऊन पुढे जात आहोत कोल्हापूर जिल्ह्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आमचा आहे आर्थिकदृष्ट्या संपन्न जिल्हा करणे रोजगार इथं देणे शेतकऱ्यांना न्याय देणं या आमच्या भूमिका आहेत आणि मग कोल्हापुरात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार शंभर टक्के निवडून पंचवीस नोव्हेंबरला राज्य सरकारची मदत हे ज्यावेळी तारखा जाहीर झाल्या त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की दोन दिवस सरकार स्थापनेसाठी याचा अर्थ राज्यपाल राजवट आणायची आणि मग खेळ करत बसायचा परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला माझी विनंती आहे हा खेळ उदायचा नसेल तर महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी आमदार या राज्यामध्ये आले पाहिजे जेणेकरून पर्यायच राहणार नाही स्थिर सरकार हे आजच्या काळात महाराष्ट्राच्या प्रगतीची प्रगतीसाठी काय पाहिजे तर स्थिर सरकार पाहिजे हे असलं चुकीचं सरकार फोडाफोडीचं सरकार नको आणि म्हणून राज्यपाल सव्वीस तारखेनंतर आम्हाला तशी वेळ येणार नाही कारण की मॅक्झिमम uh, जागा आमच्या येथील राज्यपालांना आम्हालाच बोलायला सरकार महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आमचा असे ना बणीदास अगदी घरच्या सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप ताज्या घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका